धावायला सुरुवात करण्याचा तो पहिला दिवस आठवतोय का? फक्त काही किलोमीटर चालल्यावर लागणारी धाप आणि मनात येणारा तो एकच विचार की अरे, हे काही आपल्याला जमणार नाही. आज आपण अशाच एका संघर्षातून थेट विजयापर्यंत पोहोचलेल्या प्रवासाची गोष्ट ऐकणार आहोत. चला तर मग सुरू करूया. ही भावना खूप ओळखीची वाटते, नाही का? प्रत्येक पाऊल जड वाटायला लागतं, श्वास इतका फुलतो की आपलं शरीरच आपल्याला सांगतं, आता थांब. खरं तर बहुतेक जण याच टप्प्यावर हार मानतात, पण खरी गोष्ट, खरी मजा इथूनच तर सुरू होते. आणि मग मनात हा प्रश्न येतोच की माझ्याने हे खरंच जमेल का? जेव्हा ध्येय खूप दूर दिसतं आणि शरीर पूर्णपणे थकलेलं असतं, तेव्हा स्वतःवर शंका घेणं हे अगदी स्वाभाविक आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की प्रत्येक मोठ्या प्रवासाची सुरुवात ह्याच एका प्रश्नाने होते. पण गंमत अशी आहे की सुरुवातीला होणारा हा त्रास म्हणजे अपयश नाहीये. उलट ती एका वैज्ञानिक प्रक्रियेची पहिली पायरी आहे. आपलं शरीर आपल्याला सिग्नल देत असतं की थांब, मी एका नवीन आणि मोठ्या बदलासाठी स्वतःला तयार करत आहे. त्यामुळे या सुरुवातीच्या वेदनांकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच बदलायला हवा. हा त्रास म्हणजे शरीराचा प्रतिसाद आहे, एक पॉझिटिव्ह साईन आहे. ते जणू काही आपल्याला सांगत आहे की मी जुळवून घेण्याचा प्रयत्न करतोय, मला फक्त थोडा वेळ आणि तुझं सातत्य दे. सायन्सच्या भाषेत या प्रक्रियेला म्हणतात अडॅप्टेशन किंवा अनुकूलन आणि हीच ती जादू आहे जी अशक्य वाटणाऱ्या गोष्टींना शक्य करून दाखवते. आपलं शरीर म्हणजे एक अविश्वसनीय मशीन आहे, जे आपण त्याला दिलेल्या ट्रेनिंगनुसार स्वतःला मजबूत बनवत जातं. पण नक्की शरीरात घडतं तरी काय? तर बघा, आपलं हृदय ते एक जास्त पॉवरफुल पंप बनतं, फुफ्फुसांची ऑक्सिजन घेण्याची क्षमता वाढते आणि आपले स्नायू जास्त ताण सहन करायला आणि महत्त्वाचं म्हणजे लवकर रिकव्हर व्हायला शिकतात. हा बदल हळूहळू पण अगदी निश्चितपणे घडत असतो. पण एकदा का शरीर या बदलांना सरावतं की मग खरी लढाई सुरू होते आणि ही लढाई शरीराची नसते, ती असते थेट आपल्या मनाची. कोणत्याही धावपटूच्या प्रवासातला हा एक खूप महत्त्वाचा टप्पा आहे. सुरुवातीचे काही किलोमीटर हे शरीराशी लढण्यात जातात, पण एक अंतर पार केल्यावर, समजा दहा किलोमीटर नंतर, खरी लढाई सुरू होते ती आपल्याच मनाशी. आणि ही जी मानसिक लढाई आहे ना, ती जिंकण्यासाठी फक्त शारीरिक ताकद पुरत नाही. इथे तुम्हाला तुमचा वेग, श्वास, पाणी पिण्याचं टायमिंग आणि कधी थांबायचं हे सगळं मॅनेज करावं लागतं. हे फक्त धावणं नाही, तर हा एक प्रकारचा माइंड गेम आहे. आणि जेव्हा शरीर आणि मन एका लयीत काम करायला लागतात, तेव्हा खऱ्या परीक्षेची वेळ येते. इतक्या दिवसांचे ट्रेनिंग, मेहनत आणि शिस्त सिद्ध करण्याची वेळ. एकवीस किलोमीटर, एका हाफ मॅरेथॉनचा अंतर. जरा विचार करा, जिथे तीन किलोमीटर चालताना दम लागत होता, तिथून या एकवीस किलोमीटरपर्यंतचा प्रवास खरंच अविश्वसनीय आहे. आणि ध्येय फक्त एकवीस किलोमीटर पूर्ण करणं नाही, तर ते दोन तासांच्या आत पूर्ण करणं आहे. जे हौशी धावपटू आहेत त्यांच्यासाठी हा एक खूप मोठा बेंचमार्क मानला जातो. पण शेवटी जेव्हा ते ध्येय गाठलं जातं, तेव्हा मिळणारा आनंद फक्त घड्याळातल्या वेळेचा नसतो.
तो विजय असतो त्या प्रत्येक दिवसाच्या शिस्तीचा, त्या संयमाचा आणि त्या आत्मनियंत्रणाचा, जे या संपूर्ण प्रवासात आपण कमावलेलं असतं. आणि मग शेवटी या संपूर्ण अनुभवातून जे सर्वात मोठं सत्य समोर येतं, ते म्हणजे आपलं ध्येय नाही, तर त्या ध्येयापर्यंतचा प्रवासच आपल्याला घडवत असतो. म्हणजे कसं की ध्येय आपल्याला एक दिशा देतं, एक कारण देतं की सकाळी का उठायचं. पण त्या ध्येयापर्यंत पोहोचण्याच्या प्रक्रियेत आपण जे काही शिकतो, ज्या सवयी लावतो आणि एक व्यक्ती म्हणून आपल्यात जो बदल होतो, तीच खरी कमाई असते. तर मग या संपूर्ण प्रवासातून आपण काय शिकलो? एक, सुरुवातीचा त्रास म्हणजे हार नाही. दोन, आपलं शरीर बदलांसाठी तयार आहे, त्याला फक्त संधी द्या. तीन, ही लढाई शारीरिक कमी आणि मानसिक जास्त आहे. चार, सातत्य हीच यशाची खरी किल्ली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ध्येयापेक्षा प्रवासाचा आनंद घ्या, कारण तोच तुम्हाला घडवतो. ही गोष्ट फक्त एका व्यक्तीची नाही, ही आपल्यापैकी प्रत्येकाची आहे, ज्याला एक नवीन सुरुवात करायची आहे. जर तीन किलोमीटर चालताना दमणारा कोणीतरी हा प्रवास पूर्ण करू शकतो, तर योग्य मानसिकता आणि सातत्य असेल तर कोणीही हे करू शकतो. त्यासाठी फक्त एकाच गोष्टीची गरज आहे, ती म्हणजे आज, आत्ता सुरुवात करणे.